आपल्या मनात एखादी गोष्ट करायची खूप दिवसापासून इच्छा असते, पण आपण विनाकारणच टाळाटाळ करत असतो. आपण ती गोष्ट करणे ढकलत असतो, विनाकारणच समोर ढकलत असतो. आपल्याला असं वाटते की आत्ता वेळच नाही आहे, माझा स्केड्यूल खूप बिझी आहे, आत्ता तो मुहूर्त नाही आहे, किंवा मी जेव्हा केव्हा करीन ना हे परफेक्ट करीन, आत्ता मला ती तयारी करायला माझ्याकडे पुरेसा वेळ नाही आहे, मी रेडी नाही आहे, माझं वातावरण तसं नाही आहे, असे बरेच कारणं कदाचित आपण देत असो. आणि ते ढकलत ढकलत कदाचित महिने होतात, वर्ष निघून जातं, वर्षे निघून जातात आणि मनातली इच्छा मनातच राहते. माझ्या मनातसुद्धा गेल्या एक दीड वर्षापासून असं होतं की मला माझा मराठी यूट्यूब चॅनल सुरू करायचा होता. मराठी यूट्यूब चॅनल म्हणजे <laughs> माझा ऑलरेडी दोन यूट्यूब चॅनल आहेत. एक माझा पर्सनल यूट्यूब चॅनल आहे राहुल शेंडे नावाचं, त्यामध्ये हिंदी आणि इंग्लिश, त्यामध्ये मी एक चुकी केली होती, त्यामुळे खूप जास्त काही त्यामध्ये सबस्क्रायबर नाही, सध्या त्यावरचं काम माझं थांबलेलं आहे. आणि दुसरं आहे कृषी झोन. कृषी झोन या चॅनलसाठी मी काम करतो. आणि माझा पर्सनल जो राहुल शेंडे नावाचा यूट्यूब चॅनल आहे आणि कृषी झोन दोन्ही चॅनलमध्ये मी हिंदीमध्ये बोलतो. आणि मनात अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या व्यक्त करायच्या असतात आणि तुम्हाला जे व्यक्त करायचं आहे हे जितक्या प्रभावीपणे तुम्ही मराठीत एखादी गोष्ट व्यक्त करू शकता ना, तितक्याच प्रभावीपणे हिंदी आणि इंग्रजीमध्ये तुम्ही तेवढ्या प्रभावीपणे व्यक्त होऊ शकत नाही. हे जेव्हा मला कळलं तेव्हा मला असं वाटलं की आपला एक मराठी चॅनल असला पाहिजे. मराठी म्हणजे प्रिपरेशनची गरज नाही, या व्हिडिओला मी प्रिपेअर केलं नाही आहे. मनातली गोष्ट मनातून आपण आपल्या ऑडियन्ससमोर मांडू शकतो आणि मराठीत सहज बोलू शकतो. बऱ्याचशा गोष्टी असतात. मी चौतीस वर्षाचा आहे आणि भूतकाळात इतक्या चुका केल्या आहेत, इतक्या ठोकरे, इत-, इतक्या ठेचा लागल्या आहेत, इतक्यांदा पडलो आहे आणि प्रत्येक वेळेस उभा झालो आहे. खूप काही शिकायला मिळालं आहे, खूप काही करायचा प्रयत्न केला आहे. जॉब असेल, बिझनेस असेल, खूप अनुभव पाठीशी आहे. तो आपल्या नवीन पिढीला ट्रान्सफर केला गेला पाहिजे, त्यांना काहीतरी शिकता आलं पाहिजे आपल्या अनुभवातून, माझ्या अनुभवातून, असं मला मनातून वाटत होतं. आणि त्यासाठी हा एक मराठी यूट्यूब चॅनल मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा एक मराठी यूट्यूब चॅनल चा एक इंट्रोडक्शन व्हिडिओ आहे. खरा तर मला हा पहिला व्हिडिओ बनवायचा होता, पण मध्यंतरीच माझ्या डोक्यात आलं की दोन हजार पंचवीसची लाट आहे, नवीन वर्षासंबंधी एखादी व्हिडिओ टाकावा. तर मी एकतीस डिसेंबरला एक व्हिडिओ टाकलेला, तो तुम्ही बघू शकता. आणि एक जानेवारी माझा जी मनातली इच्छा होती खूप दिवसापासून रखडत होती. स्केड्यूल तसाही बिझी आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमचं ध्येय किती स्मार्ट असलं पाहिजे ते मी सांगितलं. यावर्षी पण जवळपास मी तीन खूप मोठ्या गोष्टी करणार आहे. पहिलं एक माझा जॉब आहे, दुसरी एक जी गोष्ट आहे ती तुम्हाला आत्ता मी या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, आणि तिसरी जी गोष्ट आहे ती हा माझा मराठी यूट्यूब चॅनल, आणि या मराठी यूट्यूब चॅनल मी खूप कन्सिस्टंटली काम करण्याचा विचार करतोय आणि तुमचं प्रेम नक्कीच मिळेल. पण मी माझा अनुभव या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला नक्कीच यातनं काही ना काही शिकायला भेटेल अशी मला आशा आहे. माझ्या मनातल्या दीड वर्षापासून रेंगाळत चाललेल्या त्या गोष्टीला मी जवळपास एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू करतोय, त्याला शुभमुहूर्त देतोय आणि त्याला ॲक्शनमध्ये आणून पहिला व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ खरं तर हा मी पब्लिश करतोय. तुमच्या मनात अशी कुठली गोष्ट आहे जी रेंगाळत चाललेली आहे खूप दिवसांपासनं, महिन्यांपासनं, वर्षांपासनं, फक्त तुमच्या मनात आहे पण ती तुम्ही ॲक्शनमध्ये आणू शकत नाही आहे? सगळ्यात त्यावर उपाय असा की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमच्या मनात अशी कुठली गोष्ट आहे, आणि दुसरी गोष्ट ही सांगा की त्यामागे त्यामागे अडथळा काय येतोय. कधीकधी अडथळा काहीच नसतो. मराठी चॅनल बनवणं खूप सोपं होतं माझ्यासाठी, मराठीमध्ये बोलणं खूप सोपं होतं, कारण मला ऑलरेडी पब्लिक स्पीकिंगची म्हणा, बोलायची म्हणा खूप सवय आहे, तर त्यामुळे बोलणं हा काही विषयही नव्हता. चॅनल माझे ऑलरेडी मी तीन चार वाईफसाठी चॅनल बनवून दिला आहे, माझ्या भावासाठी चॅनल बनवून दिला आहे, माझे स्वतःचे दोन चॅनल्स आहेत. चॅनल बनवणं पण खूप मोठी गोष्ट नव्हती, फक्त एका जागी बसून त्याला शुभमुहूर्त देणं गरजेचं होतं. तर मध्यंतरीच काही दिवसांपासून हा शुभमुहूर्त एक तारीख मी ठरवून ठेवला होता. तुम्ही तुमच्या रेंगाळत चाललेल्या गोष्टीचा शुभमुहूर्त कधी करणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण सोबतच दोन गोष्टी पण सांगा की तुमचं रेंगाळत चाललेलं पण मनातून तुम्हाला ते करावंसं वाटतं. मला पण हे मनातून करावंसं वाटतं. मला मी खूप एक्सायटेड होतो ज्यावेळेस मी ठरवलं, माझ्या मनात आलं की आपण मराठीमध्ये आपल्या लोकांशी मराठीमध्ये बोलू शकतो, इतकं एक्साइटमेंट होतं. आणि व्हिडिओ शूट करताना तितकाच आनंद मिळतोय, स्क्रिप्टची गरज नाही. मी कृषी झोनचे व्हिडिओ बनवताना, मी हिंदी इंग्लिशमध्ये व्हिडिओ बनवताना मला एक स्क्रिप्ट लागते, टॉपिक्स लागतात, पण मराठीमध्ये मी जाणून टॉपिक्स आणि स्क्रिप्ट बनवणारच नाही हे ठरवून ठेवलं आहे. थोडासा विचार करीन त्यावर की व्हिडिओमध्ये काय बोललं पाहिजे, काय नाही बोललं पाहिजे, पण खूप जास्त त्यावर रिसर्च करायची गरज नाही. मला असं वाटतं की माझ्या हृदयातल्या गोष्टी माझ्या मराठी लोकांपर्यंत डायरेक्ट पोहोचल्या गेल्या पाहिजेत, त्यासाठी हा माझ्या. तर तुम्हाला सुद्धा तुमचं जे रेंगाळत असलेलं जे तुम्हाला जे करावंसं वाटतं ते तुमच्या तितक्या जवळचं असलं पाहिजे, तुम्ही त्यामध्ये स्वतःला झोकून देऊ शकलात पाहिजे. असं जर तुमचं काही गोल असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, अडथळा काय आहे ते पण सांगा आणि त्याचा शुभमुहूर्त तुम्ही कधी करणार आहात ते पण सांगा. तुमचे कमेंट्स मी नक्की वाचेन, तुमचं मी तुम्हाला काय करायचं आहे, रेंगाळत का चाललेलं आहे, हे दोन्ही गोष्टी वाचणार. तुमचे जर अडथळे तुम्हाला तुमची गोष्ट सुरू करण्यापासून खरंच अडवत असेल आणि त्यावर काही सोल्युशन्स माझ्याकडे असतील तर समोरच्या काही व्हिडिओजमध्ये आपण त्यावर मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन, त्यावर सोल्युशन्स देण्याचा प्रयत्न करीन. तर हा एक माझा सुरुवातीचाच व्हिडिओ आहे, एक इंट्रोडक्शन व्हिडिओ की हा चॅनल कशासाठी सुरू केला आणि या माध्यमा माध्यमातून मला तुमच्यासोबत काय बोलायचं आहे. कदाचित पहिला दुसराच व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडला असेल नसेल आवडला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक पण करू शकता, सबस्क्राईब पण करू शकता. तुम्ही पहिला व्हिडिओ पण बघू शकता की तुमचे ध्येय कसे स्मार्ट असले पाहिजे. या दोन व्हिडिओमधनं तुम्हाला आयडिया येईल की माझे समोरचे व्हिडिओज कशा प्रकारचे असतील. मी राहुल शेंडे, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.